अतिशय उपयुक्त अशा महिलांसाठी किचन टिप्स. नंबर 1, रात्रीच्या वेळी प्रकाशासाठी नेहमी पांढरा बल्ब वापरा. इतर रंगाचे बल्ब तुमची दृष्टी कमकुवत करू शकतात. नंबर 2, लहान मुलांना उचकी लागल्यास गूळ खायला द्यावे, याने उचकी बंद होते. नंबर 3, तळलेल्या अन्नाचे सेवन कमीत कमी करा, नाहीतर तुमचे वजन वाढते आणि चेहऱ्यावरही पिंपल्स येऊ लागतात. नंबर 4, ज्वारीमध्ये लोह देखील आढळते, त्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता भासत नाही आणि ॲनिमिया होणार नाही. तसेच ज्वारीची भाकरी खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत राहते. नंबर 5, नेहमी नाश्ता आणि जेवण वेळेतच करावे, यामुळे आपल्याला एनर्जी मिळते आणि मेंदूही फ्रेश राहतो. नंबर 6, जेवणानंतर बडीशेप, ओवा एकत्र खावे, यामुळे अपचन दूर होते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. नंबर 7, दातामध्ये कीड लागल्यास रात्री दातामध्ये हिंग दाबून झोपल्याने कीड बाहेर पडते. नंबर 8, मातीच्या भांड्यातील पाणी पिल्याने वजन कमी होते. नंबर 9, नेहमी नाश्ता जेवण वेळेतच करावे, यामुळे आपल्याला एनर्जी मिळते आणि मेंदूही फ्रेश राहतो. नंबर 10, जेवणानंतर बडीशेप, ओवा एकत्र खावे, यामुळे अपचन होते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. नंबर 11, कापूरची बारीक बोटाने दातांवर लावा आणि चोळा, छिद्र पूर्णपणे स्वच्छ करा. त्यानंतर कापूर दाताखाली ठेवल्याने दातदुखी हळूहळू कमी होते. नंबर 12, वजन कमी करण्यासाठी मध आणि लिंबाचा चहा फायदेशीर आहे. नंबर 13, रोज तीळ खा, एका महिन्यात हाडे मजबूत होतील. नंबर 14, हिरवी वेलची उकळवून प्यायल्याने ताप बरा होतो. नंबर 15, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. नंबर 16, बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. नंबर 17, रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. नंबर 18, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारांपासून बचाव होतो. नंबर 19, रोज भिजलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांची प्रजनन शक्ती वाढते. नंबर 20, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास होत नाही. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.